नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आपण कालपासून एक पार न्यूज ऐकत आहात की पश्चिम बंगालमध्ये 25,000 शिक्षकांची जी भरती आहे ती पहा सुप्रीम कोर्टाने रद्द केलेली आहे. आता ही भरती नेमकी रद्द का करण्यात आली, त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती, याबद्दल संपूर्ण चर्चा आपण पहा व्हिडिओमधून पहा करूया, ज्याच्यामुळे या पाठीमागं नेमकं कारण काय असू शकतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी एक घटना पहा घडून गेलेली आहे. तर मग याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच जर तुम्ही TAIT परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला IBPS pattern अनुसार उत्तम बॅच जॉईन करायची असेल तर या ठिकाणी विजयी भव ही बॅच सुरू आहे. एक्झाम नीती या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला मॅथ, रिझनिंग, मराठी, इंग्रजी हे जे संपूर्ण विषय आहेत ते टीच केले जातील. IBPS pattern अनुसार तुम्हाला मार्गदर्शन पण मिळेल. या बॅचवरती सध्या 500 रुपये एवढी ऑफ आहे, पण 2000 रुपयाची बॅच आहे, तुम्हाला 1500 रुपयामध्ये तुम्हाला जॉईन करता येईल. 500 रुपये याच्यावरती ऑफ आहे. एक्झाम नीती हे ॲप्लिकेशन घ्या, रजिस्ट्रेशन करा आणि बॅच जॉईन करा. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तसेच तुम्हाला TAIT परीक्षेची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, पण टेस्ट सिरीज जॉईन करणं हे फायद्याचं असतं, कारण तुम्हाला समजतं की आपण किती वेळामध्ये टाईम मॅनेजमेंट होतंय का, प्रश्न सोडवता येत आहेत का. तर टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल तर त्याचीही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. ऑनलाईन अभ्यास .com किंवा ऑनलाईन अभ्यास नावाचं तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, त्यावरती तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवता येतील. CTET तसेच सेट परीक्षेसाठी सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, त्यासाठी सुद्धा ऑफर सध्या सुरू आहे. 299 मध्ये तुम्हाला या टेस्ट सिरीज जॉईन करता येतील. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. आता येऊया आपण पण मूळ मुद्दा. मूळ मुद्दा काय आहे की पश्चिम बंगालमध्ये 25,000 शिक्षक म्हणजे 25,700 प्लस शिक्षकांची नोकरी या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने कायमची घालवलेली आहे. कायमची घालवली आहे म्हणजे काय की त्यांनी जी काय पण नियुक्ती त्यांची झाली होती त्यांना नोकरीतून काढून टाकलेलं आहे. ऐकायला या ठिकाणी बघा आपल्याला कसं वाटतं की ते शिक्षक या ठिकाणी जॉबला आहेत आणि आता सुप्रीम कोर्टाने त्यांना पण नोकरीतून काढून टाकलं. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, एवढा मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला म्हणजे याच्या पाठीमागं काहीतरी कारण आहे. आता काय नेमकं कारण आहे तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघू की बघा, पश्चिम बंगाल सरकारने, ममता बॅनर्जी मुख्यमंत्री आहेत पश्चिम बंगालच्या, तर त्यांच्या सरकारने काय केलं 2016मध्ये एक शिक्षक भरती त्या ठिकाणी डिक्लेअर केली. 25,000 पदांची शिक्षक भरती प्लस या ठिकाणी जे काही शिक्षकेतर कर्मचारी असतात म्हणजे नॉन टीचिंग स्टाफ असतो तर त्यांची भरती SSC या एक जी काही आपण म्हणू की कमिटी आहे त्यांच्यामार्फत या ठिकाणी केली. SSC म्हणजे स्टेट सिलेक्शन कमिटी, तर यांच्यामार्फत ही शिक्षक पदांची भरती करण्यात आली. आता भरती करण्यात आली, परंतु ही भरती करत असताना पूर्णपणे त्या ठिकाणी ती क्लिअर करण्यात आलेली नाही. क्लिअर म्हणजे काय की त्याच्यामध्ये पारदर्शकता ठेवण्यात आली नव्हती, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांकडून पैसे घेण्यात आले, जवळजवळ 100 कोटीपेक्षा जास्त उलाढाल किंवा तेवढे पैसे त्या ठिकाणी गोळा करण्यात आले, अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि यामध्ये काय झालेलं होतं की जसं TET 18 आणि 19 मध्ये बऱ्याच उमेदवारांकडून पैसे घेण्यात आले आणि तुम्हाला परीक्षा आम्ही उत्तीर्ण करून देतो, तुम्ही 4-5 लाख रुपये द्या आणि तुमची जी OMR sheet आहे ती तुम्ही कोरी ठेवा असं सांगण्यात आलं. तसंच यामध्ये सुद्धा तो हाच पॅटर्न राबवण्यात आला आणि त्याच्यामध्ये काय केलं की या उमेदवारांनी ज्यांनी पैसे दिले होते त्यांनी बऱ्यापैकी आपल्या OMR sheet कोऱ्या ठेवल्या, पूर्णपणे ब्लँक सोडल्या. आणि ज्यावेळेस पण निकाल लागला त्यावेळेस ज्या काही OMR sheet कोऱ्या होत्या त्यांना खूप चांगल्या प्रकारचे मार्क देण्यात आले. म्हणजे त्या OMR sheet न भरता, म्हणजे OMR sheet भरल्याच नाहीत. आता मग याबद्दलची जी काही कल्पना आहे ती बऱ्याच जणांच्या जे जागरूक विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये मनामध्ये आली की या भरतीमध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे. तर ते उघड पडलं की मुलांकडून जवळजवळ 10-10 लाख रुपये, एका मुलाकडून 10 लाख रुपये त्या ठिकाणी घेण्यात आलेले होते. आणि मग असे बरेच जे विद्यार्थी आहेत ते कोलकाता हायकोर्टामध्ये गेले. कोलकाता हायकोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांची जी काही पुरावे वगैरे आहेत ते त्यांनी ते दाखवले, केस त्या ठिकाणी स्टँड झाली. आणि त्याच्यानंतर मग 17-18 मध्ये 16मध्येच त्या ठिकाणी जी केस आहे ती दाखल झाली होती, परंतु सगळ्या हिअरिंग वगैरे होता होता 2022 साल उजडलं आणि 2022 मध्ये हायकोर्टाने CBIला त्या ठिकाणी चौकशी करण्याचे आदेश दिले. CBIने चौकशी केली आणि त्यावेळी काय शिक्षण मंत्री होते पश्चिम बंगाल सरकारमध्ये चॅटर्जी नावाचे शिक्षण मंत्री होते. आणि CBIने ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये रोकड असेल, सोनं असेल हे सापडलं. आणि मग ते सापडलं हे संपत्ती कुठून आली याची चौकशी झाली आणि चौकशी झाल्यानंतर त्यांनी सगळी चौकशी केली. जे काही त्या OMR sheet वगैरे होत्या परीक्षा घेतल्यानंतर त्या चेक केल्या आणि चेक केल्यानंतर CBIला असं आढळलं की बऱ्याच OMR sheet या कोऱ्या असताना सुद्धा त्या उमेदवारांना भरपूर मार्क मिळाले आणि त्या उमेदवारांची पण निवड झालेली होती. आणि हा सगळी चौकशी झाल्यानंतर हा हायकोर्ट आहे, कोलकाता हायकोर्ट आहे, तर त्यांनी 22 एप्रिल 2024 रोजी एक निर्णय दिला की ही जी काही भरती झालेली आहे या भरतीमधल्या ज्या काही पण नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्या पूर्णपणे रद्द करा, कारण या भरतीमध्ये पूर्णपणे अनियमितता झालेली आहे, या भरतीमध्ये पैसे घेण्यात आलेले आहेत किंवा काळाबाजार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे आणि मग त्याच्यामुळे या भरतीवरती स्टे दिला किंवा आपण म्हणू की ती जी भरती आहे ती पूर्णपणे रद्द करण्याचा निर्णय कोलकाता हायकोर्टाने दिला. कोलकाता हायकोर्टाने हा निर्णय दिल्यानंतर तिथलं सरकार किंवा तिथले जे काही समजा ज्यांची नियुक्ती झाली आहे तर ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्या निकालाच्या विरुद्ध आणि नंतर मग सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस सांगितलं की या ठिकाणी ज्या काही नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या लगेच तुम्ही रद्द करू नका. म्हणजे हायकोर्टाने तर नियुक्त्या रद्द करा असा निर्णय दिला होता, परंतु सुप्रीम कोर्टाने लगेच नियुक्त्या रद्द करू नका असा निर्णय दिला आणि त्याच्यामुळे जे शिक्षक कार्यरत होते ते आजपर्यंत ते कार्यरतच होते. म्हणजे लक्षात ठेवा, हा जो निकाल आहे हा निकाल आज लागला, आज म्हणजे आता 3 तारखेचं मी सांगतोय, आज ही 4 तारीख असेल, परंतु 3 तारखेला हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की 3 तारखेपर्यंत हे शिक्षक कार्यरत आहेत. मग आता 3 तारखेपर्यंत ते शिक्षक 16 पासून जॉईनिंग झालेले शिक्षक हे 3 तारखेपर्यंत म्हणजे 3 एप्रिल 2025 पर्यंत कार्यरत आहेत. आणि फक्त सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की लगेच तुम्ही त्यांच्या नियुक्ती रद्द करू नका. नंतर सुप्रीम कोर्टाच्या समोर सुद्धा हे सगळं या ठिकाणी मांडण्यात आलं आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा वाटलं की या ठिकाणी खरंच अनियमितता झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी 100% जे काही शिक्षक आहेत ते दोषी नव्हते, परंतु काही त्याच्यामध्ये दोषी होते. पण सुप्रीम कोर्टाला सुद्धा ते ठरवता येईना की याच्यातले दोषी किती आणि याच्यातले क्लिअर किती. आणि मग त्याच्यामुळे सुप्रीम कोर्ट या निर्णयावरती आलं की जी पूर्ण जी शिक्षक भरती प्रक्रिया आहे तर तीच या ठिकाणी म्हणजे बरबटलेली आहे किंवा आपण म्हणूया की ती पूर्णपणे त्या ठिकाणी भ्रष्टाचारी झालेली आहे आणि त्याच्यामुळे पूर्णपणे शिक्षक भरतीच त्या ठिकाणी 25,000 प्लस शिक्षक प्लस नॉन टीचिंग जो काय स्टाफ आहे त्यांची काय भरती आहे ती पूर्णपणे कॅन्सल करण्याचा जो काय निर्णय आहे तो सुप्रीम कोर्टाने आज घेतलेला आहे. आणि मग तसेच CBI तसेच ED असेल यांच्यामार्फत सुद्धा आता या पाठीमागची चौकशी केली जाईल आणि मग याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे किंवा कोणी कोणी याच्यामध्ये किती पैसे खाल्ले काय, तर बाकी सगळ्या गोष्टी पुढे उघड पडतील. परंतु प्रत्यक्षात काय झालेलं आहे तर 16 पासून 16ला भरती झाली, 17ला जॉईनिंग झालेली असेल आणि तिथून पासून आजपर्यंत जवळजवळ 8 वर्ष झाले तर त्या शिक्षकांनी पेमेंट घेतलेलं असेल ते मात्र या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने त्यांच्याकडून पाठीमागं घेणार नाहीत. जे काय त्यांनी पेमेंट वगैरे घेतलेलं असेल ते त्यांना कायमस्वरूपी असेल, परंतु या उमेदवारांची पण नोकरी गेलेली आहे. आता मग त्याच्यामध्ये फक्त एक असं झालेलं आहे की जे अपंग विद्यार्थी होते, अपंग विद्यार्थ्यांना मात्र नोकरीमध्ये कायम ठेवण्यात आलेलं आहे आणि जे काय 25,000 शिक्षकांची नोकरी पूर्णपणे घालवली. आता जी काय शिक्षक भरती आहे ती पुन्हा 3 महिन्यामध्ये घेण्याचा निर्णय किंवा घ्या अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाने वेस्ट बंगाल सरकारला सांगितलेलं आहे आणि वेस्ट बंगाल सरकार सुद्धा आता 3 महिन्यामध्ये ही जी काय परीक्षा वगैरे आहे ती घेऊन परत एकदा शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवेल. परंतु मुळात या ठिकाणी मुद्दा असा असतो की एखादी कोणतीही प्रक्रिया असू द्या, ही शिक्षक भरतीच नाही, कोणतीही प्रक्रिया असू द्या, जर त्याच्यामध्ये समजा काही गोष्टी अनियमितता आढळल्या किंवा अनियमित होत असतील तर त्याचा जो काही निकाल आहे तो आज ना उद्या लागतोच. म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की समजा एकदा झालं की झालं, ते काय आता बाहेर येणार नाही. परंतु त्या जर गोष्टी खरंच घडलेल्या असतील आणि त्या जर समजा उघडकीस आल्या आणि त्या जर समजा सुप्रीम कोर्ट असेल तर कोणता हायकोर्ट असेल त्यांच्या निदर्शनास आल्या तर त्या गोष्टी अशा प्रकारे घडू शकतात की नोकरी सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकतात. यावरती या ठिकाणी तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल, कारण आपल्या TET मध्ये सुद्धा या गोष्टी घडल्या, त्या बऱ्याच जणांच्या लक्षात आल्या नाहीत, परंतु त्या काही कारणास्तव उघड पडल्या आणि मग त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आता कुठंतरी पण नोकरीमध्ये अडचणी येत आहेत. कारण तुम्ही सोलापूरचं प्रकरण बघितलेलं असेल की सोलापूर जिल्हा परिषदेने TET 18 आणि 19 मध्ये जे उमेदवार होते त्यांची नियुक्ती तर दिली, परंतु त्याच्यानंतर सुद्धा त्यांना त्या ठिकाणी म्हणजे ज्या नियुक्त्या आहेत त्यांच्या कॅन्सल केलेल्या आहेत. मग या ठिकाणी अशा गोष्टी या ठिकाणी घडू शकतात. तर हा या ठिकाणी निर्णय 25,000 शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द केला. तर या ठिकाणी हा वेस्ट बंगाल सरकारचा एक आपण म्हणूया की त्यांची जी काही शिक्षक भरती झाली किंवा त्यांनी जी शिक्षक भरती केली त्याच्यामध्ये त्यांनी पारदर्शकपणा ठेवायला पाहिजे होता, तो त्यांच्याकडून पास झाला नाही आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने त्यांची पूर्णपणे जी प्रक्रिया आहे ती रद्द केलेली आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने वेस्ट बंगाल शिक्षक भरतीविषयी जो काय निर्णय घेतला त्याच्या पाठीमागची एक कहाणी, एक स्टोरी मी सांगितलेली, या या गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी आपल्याला आता याच्यामध्ये आपल्यावरती कोणताही परिणाम होणार नाही, परंतु आता जी काय टेट परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची मेहनत या ठिकाणी तुम्हाला करावी लागेल आणि ज्या काही शिक्षक भरती आपल्या महाराष्ट्रामध्ये होतील त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच या ठिकाणी एकदम पारदर्शकपणे तुमची पण निवड होणार आहे. त्याच्यामुळे आपल्यावरती या गोष्टीचा कोणताही परिणाम नाही. परंतु जर या ठिकाणी आपल्या पाठीमागे काही गोष्टी होत असतील तर म्हणजे आपण बरेच जण या ठिकाणी अभ्यास वगैरे करत असताना अशा आपल्या निगेटिव्ह गोष्टी येतात मनामध्ये की अरे आपण अभ्यास करायचा आणि काही जण बॅक डोअरने येतात, तर लक्षात ठेवा बॅक डोअरने येणाऱ्यांना येऊ द्या, परंतु आपण या ठिकाणी लक्षात ठेवा थाटात आपण पुढच्या डोअरने जायचं. बॅक डोअरने जे येणारे असतात त्यांना कदाचित भविष्यामध्ये त्याची शिक्षा होऊ शकते, कारण 8 वर्ष त्यांनाही वाटलेलं नसेल की या ठिकाणी असं काहीतरी होऊ शकतं, परंतु ते प्रत्यक्षात झालेलं आहे. जर तुम्ही आता सोशल मीडियाला काही व्हिडिओ वगैरे बघितले तर त्यांची म्हणजे परिस्थिती आपण बघू शकतो की अशी परिस्थिती कोणावरती येऊ नये, परंतु जे खरंच अभ्यास करणारे विद्यार्थी असतील त्याच्यामध्ये नक्कीच असतील, परंतु जे काही समजा बाकीच्यांनी जे काही केलं तर त्याच्यामुळे संपूर्ण जी काही परीक्षा पद्धत आहे, जी काही नियुक्ती आहे ते रद्द कराव्या लागल्या. तर ही या ठिकाणी नामुष्की ओढवते आणि या गोष्टी या ठिकाणी होऊ नयेत, परंतु त्या झालेल्या आहेत, त्याला आपण या ठिकाणी काही करू शकत नाही. तर बघा, तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर या एक्झाम नीती ॲप्लिकेशनवर तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड बॅच पण मिळेल आणि टेटची टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाच्या ॲप्लिकेशनवरती किंवा वेबसाईटवरती मिळेल. तर त्या दोन्हींच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. त्या ठिकाणी तुम्ही पण जॉईन करा आणि आपला अभ्यास चांगल्या प्रकारे करा आणि नक्कीच तुम्ही थर्ड टेटमध्ये एक शिक्षक म्हणून तुम्हाला जो जॉब आहे तो या ठिकाणी पहा मिळेल अशा ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी पहा थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.